अनेकांनी राहूच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारले होते की राहूचा प्रभाव जो आहे तो कसा असतो. राहूच्या बाबतीत बोलायचं झालं तर राहूची जेव्हा अंतर्दशा चालू असते, महादशा चालू असते किंवा राहू जेव्हा पत्रिकेत योग्य स्थानी नसतो, अशा वेळेस राहू जो आहे तो तुम्हाला रियालिटी पासून दूर ठेवतो. सत्य परिस्थिती तुम्हाला दिसत नाही, तुम्ही एका भ्रमामध्ये असता. मग ती ती परिस्थिती असू शकते किंवा आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत असू शकतं किंवा एखाद्या व्यक्तीवरती देखील असलेला अतिविश्वास देखील असतो. तुमची कामं जी आहेत ती तुम्हाला होतील असं वाटत असतं किंवा अमुक गोष्ट जी आहे ती आपल्या वेळेनुसार, आपल्या मर्जीनुसार होईल असं जेव्हा तुम्हाला वाटायला लागतं तेव्हा थोडंसं ह्या बाबतीमध्ये अंतर्दशा महादशा चालू असताना ह्या गोष्टीचा विचार करणं जे आहे ते गरजेचं असतं. राहू तुम्हाला सत्यता दाखवत नसतो. तुमच्या आजूबाजूला एक असं वलय तयार झालेलं असतं की तुम्ही त्या पद्धतीचा विचार करायला लागता. अशा वेळेस स्वतःला फक्त थोडासा जास्त जर वेळ दिला, एकांतात जाऊन जर तुम्ही विचार केला आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती जर प्रॅक्टिकली विचार करून जर तुम्ही डिसिजन घेतले तर राहूचा तुम्हाला वाईट प्रभाव मिळणार नाही. राहूच्या बाबतीमध्ये फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे की आपण रियालिटीमध्येच जगायचं आहे, प्रॅक्टिकली राहायचं आहे. व्यक्ती असो, परिस्थिती असो किंवा आर्थिक व्यवहार असो किंवा शिक्षण असो किंवा जॉब असो, सर्व बाबतीमध्ये प्रॅक्टिकल राहणे हा एकमेव उपाय जो आहे तो राहूच्या महादशा, अंतर्दशा किंवा वाईट परिणामापासून वाचण्याचा आहे. धन्यवाद.